पंतप्रधान नरेंद्र मोदी लटकती आत्मा आहे. आमच्या महाराष्ट्रातील पवित्र आत्मा या त्यांच्यासोबत कधीच जाणार नसल्याचं मत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबार इथल्या सभेत Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांना NDAमध्ये येण्याची ऑफर दिली. यावर खासदार संजय राऊत यांनी पलटवार केलाय. नरेंद्र मोदी कुठे लटकत आहेत हेच त्यांना कळत नाहीये. त्यांचं वक्तव्य पाहता त्यात आज एक काल एक आणि उद्या एक असं झालंय. त्यांची प्रकृती बरी नसावी असं मला सारखं वाटतंय. त्यामुळं भाजपमधील इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांची प्रकृती तपासावी, त्यांना उपचारांची आणि विश्रांतीची गरज असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे अजिबात घाबरलेले नाही. जे घाबरलेले होते त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलंय. अजित पवार, एकनाथ शिंदेसारखे घाबरलेले लोक तुम्ही तुमच्या पक्षात आधीच घेतले. मात्र Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते ठामपणे उभा आहे. Sharad Pawar यांना समजून घेण्यासाठी नरेंद्र मोदी यांना 100 जन्म घ्यावे लागतील. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे आजही ठामपणे उभे आहेत. भारतीय जनता पक्षांचा बुद्ध्यांक हा रुपयाप्रमाणे खाली घसरलाय. त्यातून अशा प्रकारचं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी केला. त्यामुळं नरेंद्र मोदी अशा ऑफर देत असल्याची टीका देखील संजय राऊतांनी केली आहे.